हो या या कल्पेश दादा, आओ जल्दी. महाराष्ट्राचे लोकनेते माननीय लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही महारक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या माध्यमातून आम्ही रक्तदान शिबिराचा कार्यक्रम कमीत कमी साडेतीनशे चारशे बाटल्यांचं नियोजन आमचं युवा मोर्चाचं आहे आणि सर्व पदाधिकारी, आमचे सहकारी मित्र, माझा मित्र परिवार यांच्यासोबत आम्ही रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला आहे.
चालू आहे. महिलांनी प्रतिसाद दिला आहे का?
हो, महिलांचा बी प्रतिसाद आमच्या रक्तदान शिबिरात आहे.
चालेल, धन्यवाद.